नमस्कार, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपण स्वामी भक्त तर आहोतच, पण आपल्यामध्ये कुठे ना कुठे दत्तभक्त पण लपलेले आहेत. अर्थातच स्वामी हे दत्त महाराज आहेत आणि दत्त महाराजच swami samarth आहेत. तर कुठे ना कुठेतरी आपल्या मनामध्ये कधी ना कधीतरी विचार येऊन जातो की आपणही दत्त महाराजांची सेवा करावी, त्यांची भक्ती करावी, त्यांची पारायणं करावी, त्यांची स्तोत्रे म्हणावीत. बरेच देवी दैवत आहेत, पण त्यांची एवढी स्तोत्रे नाहीत जेवढी की दत्त महाराजांची स्तोत्रे आहेत. आणि स्वयं त्यांच्या शिष्यांनी लिहिलेली, संतांनी लिहिलेली काही अशी स्तोत्रे आहेत जी स्वयंसिद्ध आहेत. आपण जे आता मंत्र म्हणतो तर त्या मंत्रांना कितीतरी पटीने आपल्याला जप करावं लागतं. कोटीच्या पटीने, लक्षाच्या पटीने आपल्याला ते जप करावं लागतं, तेव्हा कुठे ते मंत्र सिद्ध होतात. पण हे जे स्तोत्र आहे दत्त महाराजांचे, हे मुळातूनच स्वयंसिद्ध आहेत. काही दिवसांनी जर यांचं पठण केलं, काही दिवस जर आपण फक्त याचं पठण करत राहिलो तर हे स्तोत्र लवकर सिद्ध होतात आणि लवकर आपल्याला इच्छित फळ देतात. तर अशा प्रकारचे हे स्तोत्र आहेत. स्तोत्रांना आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. आपल्याला जर दत्तांची सेवा जी काही आपण करत आहोत तर ती त्वरित फलदायी व्हावी अशी तुम्हाला वाटत असेल तर एकमेव चांगली सेवा म्हणजे त्यांचे दत्त स्तोत्र. मग ते कुठलेही असोत, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही स्तोत्र दत्त महाराजांपाशी म्हणू शकता. एक गुरुचरित्रात अध्याय पण आहे बघा, तो कितवा अध्याय आहे मला आता आठवत नाही, पण एक अध्याय आहे. त्या अध्यायामध्ये एका भक्ताला कोड निघालेली असते. तो मनामध्ये संशय घेतो, त्यामुळे महाराज त्याची मांडीवरची जी कोडाचा डाग असतो तो तसाच राहू देतात. मग तो जेव्हा महाराजांकडे येतो तेव्हा त्यांना सांगतो की सगळीकडचं माझं कोड गेलेलं आहे, फक्त मांडीवर तेवढा डाग राहिलेला आहे. तेव्हा महाराज त्यांना सांगतात की तू मनामध्ये संशय घेतलास, हा मानव काय करणार, अशा पद्धतीचा तू संशय घेतलेला आहेस, त्यामुळे ते तुझं कोड गेलेलं नाही. तू काहीतरी गायन कर, तू काहीतरी भजन कर, तू स्तुती कर माझी, मग ते कोड निघून जाईल. मग तो म्हणतो की महाराज, मी काही कवित्री नाही, मी पामर आहे आणि मी तुमची काय स्तुती करणार. तेव्हा महाराज त्याच्या जिभेवर विभूती लावा म्हणून सांगता शिष्यांना, आणि मग तो आपल्या तोडक्या मोडक्या भाषेत स्वामींची स्तुती करतो, महाराजांची स्तुती करतो, त्यांच्यासाठी गायन गातो. तर अर्थातच काय, महाराजांना आपली स्तुती ही खूप आवडते त्यांना. स्तोत्र म्हणजेच काय, त्यांची स्तुती. दत्तस्तोत्रांच्या नित्य पठणाने साधक, उपासक, भक्त हा दत्तगुरूंच्या लवकर जवळ जातो. ज्यांना वाटतं की आपल्याला दत्त महाराजांनी दर्शन द्यावं, खरंच त्यांच्या मनातून तळमळीची जी इच्छा असेल ती, तर दत्तस्तोत्र त्यांनी आपल्या नित्य उपासनेमध्ये घ्यावं. कुठला पण तुम्हाला आवडीचं दत्तस्तोत्र एखादं घ्या आणि रोज त्याचं पठण करा. नियमित आणि मनपूर्वक पठण केल्यास आपली उत्तम आध्यात्मिक प्रगती होण्यास खूप मदत होते.
दत्तभक्ती व दत्तस्तोत्र पठण हे आपल्याला उपासना मार्गातील विकासाला खूप मदत करत असतात. दत्तांची स्तोत्रे ज्या व्यक्ती आवडीने नेहमी पठण करतात त्यांच्या चेहऱ्यावर एक आध्यात्मिक तेज येते. दत्तांची स्तोत्रे प्रबळ आध्यात्मिक उन्नती करतात. त्यामुळे रोजच्या नित्यसेवेमध्ये एक तरी दत्तस्तोत्र नक्की असावं. भरपूर दत्तस्तोत्र तुम्ही म्हणू नका, एकच कुठलं तर जे तुम्हाला आवडतं आणि तुम्हाला वाटतं की हे दत्तस्तोत्र रोज माझ्या मुखातून त्या दत्त महाराजांची स्तुती या स्तोत्रातून व्हायला पाहिजे, ते एक स्तोत्र तुम्ही निवडा आणि त्याचंच पठण तुम्ही करा. दत्तस्तोत्र हे स्वयंसिद्ध आहे, त्यामुळे आपल्याला कुठल्याही संकटातून तारून नेण्याची ताकद या स्तोत्रामध्ये आहे. जर तुम्ही एखादं स्तोत्र एखाद्या तुमच्या संकटावर, तुमच्या अडचणीवर तुम्ही करणार असाल तर काय करायचं? दत्तस्तोत्र ही दिवसातून एकदाच पठण करायची आहेत. आपल्याला एक वेळ निवडायची आहे आणि त्या वेळेवरच तुम्हाला बसायचं आहे. कधी पण उठला आणि कधी पण बसला असं करू नका. जी वेळ निवडलाय, सकाळी निवडला सकाळी बसा, संध्याकाळी वेळ निवडलाय संध्याकाळी बसा. अकस्मात संकट, गंडांतर, आपत्ती, समस्या आल्यास एखादे स्तोत्र संकल्प करून दिवसातून एकदा किंवा दोनदा, एकापेक्षा अधिक म्हणजेच 51, 11, 21, 108 वेळा जपला तरी चालेल. जर तुम्हाला एखाद्या संकटावर मात करायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही संकल्प करा, मी 21 करणार किंवा 11 करणार किंवा 108 करणार किंवा 21 करणार. तर अशा प्रकारे तुम्ही संकल्प घ्या आणि मग करा आणि वेळ एकच ठेवायची आहे. काही दत्तस्तोत्रे ही रोज नियमाने म्हणायची असतात, तर काही दत्तस्तोत्रे 1 महिना किंवा 3 महिने, 6 महिने, 12 महिने अशा प्रकारे तुम्ही दिवसातून एकदा किंवा दोनदा म्हणायचे आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही संकल्प केला 3 महिन्याचा, 6 महिन्याचा, 12 महिन्याचा, 1 महिन्याचा, तर अशा प्रकारे संकल्प करून देखील तुम्ही ही स्तोत्रे करू शकता आणि जपवर देखील तुम्ही करू शकता. 51 करीन किंवा 21 करेल किंवा 11 करेल, तर अशा प्रकारे देखील तुम्ही स्तोत्र संकल्प घेऊन करू शकता. दत्तस्तोत्रे ही काही वेळा वाचली की आपोआप सिद्ध होतात. ती स्वतंत्र सिद्ध करण्याची आपल्याला काहीच आवश्यकता नाही. ही तुम्ही 3 महिने, महिनाभर, 6 महिने जर करत राहिला तर ती आपोआप सिद्ध होतात. त्यामुळे तुम्हाला वेगळं काही त्यासाठी करायची गरज नाही. फक्त रोज संकल्पयुक्त जर त्याचं पठण केलं तर ते तुमची त्वरित स्तोत्रे सिद्ध होतात आणि तुमच्या मनेच्छित ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यास तुम्हाला मदत होते. आता कोणते स्तोत्र कोणत्या समस्यावर आहे? दत्त महाराजांची बरीच अशी स्तोत्रे आहेत जी बऱ्याच भक्तांनी, दत्तभक्तांनी, मोठ्या संतांनी लिहून ठेवलेली आहेत. तर ती प्रत्येक समस्यावर प्रत्येक स्तोत्र आहे. तर ते कुठल्या समस्येवर कुठलं स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे तेच आपण आता बघूया. ज्यांच्यावर आकस्मिक संकट आलेलं आहे, बाहेरची काही बाधा आहे, क्लेश बाधा आहे, घरामध्ये कायम भांडणं, किरकिर, त्रास होत असते, विनाकारण घरामध्ये भांडणे होत असतात, बाहेरची काहीतरी बाधा आहे घरामध्ये असं तुम्हाला वाटत असेल, आकस्मिक काही ना काहीतरी संकटसारखं येत असतं, तर त्यावर इंदुकोटी स्तोत्र तुम्ही ह्याचं पठण तुम्ही करायचं आहे. संकल्पयुक्त इंदुकोटी स्तोत्र ह्याचं पठण तुम्ही करा. दुसरी जर समस्या तुमच्या घरामध्ये आहे, एखादी व्यक्ती सारखा आजारी पडतोय, सारखं घरामध्ये काही ना काहीतरी आजार आहे, काही ना काहीतरी घरामध्ये रोगराई सुरूच आहे, तर त्यावर घोरकष्टक स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. दुःख निवारक कल्याणकारी, जर तुम्ही नेहमी मानसिकरित्या त्रस्त असता, काही ना काहीतरी दुःख तुमच्या जीवनामध्ये येतच आहे, तर दुःख निवारक आणि कल्याणकारी असं स्तोत्र आहे ते आहे म्हणजे दत्तस्तुती. दत्तस्तुती तुम्हाला करायची आहे. सर्व पीडा निवारक, सर्व पीडा निवारक म्हणजे सर्व पीडांवर निवारण करण्यासारखा स्तोत्र आहे ते म्हणजे दत्तबावनी. कुठलीही समस्या असू दे, कुठलाही त्रास असू दे, कुठलीही बाधा असू दे, तुम्ही त्यावर एकमेव उपाय म्हणजे दत्तबावनी म्हणू शकता. पुढचं आहे दत्तसेवा दत्त करुणेसाठी. तुम्हाला वाटतं की दत्त महाराजांनी आपल्याला दर्शन द्यावं, दत्त महाराजांचा कायम आपल्यावर आशीर्वाद राहावा, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी, त्यांनी फक्त आपल्याला मार्ग दाखवत राहावं, हीच तुमची जर इच्छा आहे, बाकी तुम्ही तुमची मनाची काही वैयक्तिक इच्छा मागत नाही, महाराजांसाठीच तुम्ही त्यांच्या दर्शनासाठीच तळमळीने हे करत आहात, त्यांच्या कृपेसाठी, तर त्यासाठी तुम्हाला करुणा त्रिपदी वाचायची आहे. करुणा त्रिपदी स्तोत्र. दुसरं आहे शत्रुनाश आणि भानामती. शत्रुनाश आणि भानामती तुम्हाला जर वाटत असेल, शत्रुनाश म्हणजे ह्याचा हा अर्थ येत नाही की शत्रुनाश म्हणजे शत्रू हा गेलाच पाहिजे किंवा त्याचं म्हणजे पूर्णपणे त्याचा विनाशच झाला पाहिजे. ह्याचा अर्थ असा होतो की आपल्याबद्दल एखाद्याच्या मनामध्ये वाईट विचार येणं किंवा सतत आपल्याबद्दल काहीतरी वाईट तो विचार करतोय आणि आपलं वाईट करण्याचं तो बघतोय, तर हे जे त्याचे विचार आहेत त्यांचा नाश करणे म्हणजेच शत्रुनाश आणि भानामती. यावर तुम्ही नारद विरचित दत्तस्तोत्र म्हणायचं आहे. पुढचं आहे स्वसंरक्षणासाठी. स्वसंरक्षणासाठी तुम्हाला दत्तात्रेय वज्रकवच म्हणायचं आहे. स्वतःच्या संरक्षणासाठी तुम्हाला काही स्तोत्र म्हणायचे असेल तर दत्तात्रेय वज्रकवच हे स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. मन स्थिर करण्यासाठी, एखाद्याचं जर मन विचलित असेल, त्याचं मन शांत होत नसेल, सतत काही ना काहीतरी विचार मनामध्ये येतात, मन स्थिरीकरणासाठी आपल्याला चित्त स्थिर करू स्तोत्र हे दत्त महाराजांचं स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे.
हे सगळे स्तोत्र मी वरती लावून देईल, त्याप्रमाणे तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही बघून गुगलवर किंवा एखादं ह्या स्तोत्रांचं तुम्ही बुक घ्या आणि त्यामध्ये बघून देखील तुम्ही वाचन करू शकता. आता ह्यातली बरीच अशी स्तोत्रे आहेत जी आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये नाहीत, तर तुम्ही ती बाहेरूनच आणून वाचन करू शकता किंवा मोबाईलमध्ये लावून तुम्ही एक दोन दिवस त्याचं पाठ करा. रोज तुम्हाला एक दोन वेळा ती म्हटल्या, एक दोन दिवस जर तुम्ही म्हटला तर ती तुम्हाला पाठ होऊन जाईल. परत तुम्हाला काही मोबाईलमध्ये बघून वाचण्याची गरज नाही. तर पुढचं आहे, घरामध्ये वास्तुदोष असेल, तुम्हाला वाईट स्वप्ने रात्री पडत असतील तर त्यावर आपल्याला दत्त स्तवराज स्तोत्र हे स्तोत्र म्हणायचं आहे. दत्त स्तवराज स्तोत्र वास्तुदोष आणि वाईट स्वप्नांसाठी. पुढचं आहे संरक्षण कवच देणारे स्तोत्र म्हणजे श्री दत्त कवच. संरक्षण तुम्हाला हवं आहे, कुठली ना कुठेतरी भीती मनात वाटते, तर संरक्षणासाठी तुम्ही श्री दत्त कवच स्तोत्र म्हणू शकता. दत्त सेवा आणि मन प्रसन्नतासाठी तुम्हाला मन प्रसन्न ठेवायचं आहे, दत्त महाराजांची सेवा हेच तुमचा एकमेव ध्यास आहे, दुसरी कुठलीही तुमची इच्छा नाही, तर तुम्ही दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी श्री दत्त प्रातस्मरण स्तोत्र, श्री दत्त प्रातस्मरण स्तोत्र हे तुम्ही पठण करू शकता. आपल्याकडून काही अपराध झाला असेल आणि त्या अपराधाची आपल्याला क्षमायाचना करायची आहे तर त्यासाठी दत्त अपराध क्षमापण स्तोत्र हे तुम्हाला वाचायचं आहे. अपराधाची क्षमा मागायची असेल तर दत्त अपराध क्षमापण स्तोत्र हे तुम्ही वाचा. आता संकट, बाधानाश, निराशा दूर करण्यासाठी हे सगळं काही संकट, बाधानाश, निराशा, जीवनातील नैराश्य जे काही आहे ते दूर करण्यासाठी चमत्कारिक दत्त स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे. दुसरं आहे त्रिविध ताप आणि बाधा. त्रिविध ताप आणि बाधावर दत्तमाला मंत्र स्तोत्र याचं पठण तुम्हाला करायचं आहे. दत्तमाला मंत्र त्रिविध ताप आणि बाधा यावर उपाय म्हणून तुम्हाला हे स्तोत्र म्हणायचं आहे. दत्ताचे आशीर्वाद आणि मंगलमय होण्यासाठी तुम्हाला वाटत आहे की दत्त महाराजांचा आपल्यावर आशीर्वाद राहावा आणि आपल्या आयुष्यात सर्व काही मंगलमय व्हावं, तर यासाठी सद्गुरू स्तोत्र तुम्ही वाचू शकता, तेही संकल्पयुक्त. आता जेवढी मी तुम्हाला स्तोत्र सांगितलेले आहेत, ज्या समस्या आहेत त्यावर मी प्रत्येक स्तोत्र सांगितलेलं आहे, तर ते प्रत्येक स्तोत्र तुम्ही पठण करत असताना तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे आणि त्या संकल्पाने तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे. बघा तुम्हाला केवढा आयुष्यामध्ये तुमच्या बदल घडेल आणि या स्तोत्राची तुम्हाला खूप असे फायदे मिळतील, त्याचे लाभ होतील. तुमच्या आयुष्यामध्ये या स्तोत्राने खूप भरभराटी होईल आणि जी काही संकटे आहेत तर त्या संकटाचं निवारण होईल. कारण की हे सगळे स्तोत्र स्वयंसिद्ध असे स्तोत्र आहे आणि काही दिवसाच्या पठणानेच तुम्हाला त्याचे परिणाम बघायला दिसतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक असे बदल व्हायला सुरुवात होतील.
कारण की दत्त महाराजांना स्तोत्र हे अत्यंत प्रिय आहेत. तर त्यामुळे प्रत्येक समस्यावर कुठले स्तोत्र म्हणावे हे आपल्या संतांनी, स्वामी भक्तांनी, दत्तभक्तांनी आधीच लिहून ठेवलेले आहेत. तर त्या पद्धतीने जर आपण ती स्तोत्रे म्हणत गेलो तर आपल्या आयुष्यामध्ये कुठलीच संकटे किंवा अडचणी दत्त महाराज ठेवणार नाहीत. तर त्यामुळे तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यावर तुम्ही ते स्तोत्र म्हणायचे आहे आणि संकल्पयुक्त तुम्हाला ते स्तोत्र म्हणायचे आहे. बघा, तुम्ही थोडे दिवस ही सेवा संकल्पयुक्त तुम्ही सेवा करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल होणार. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या सेवेने काय अनुभव आले ते देखील तुम्ही कमेंटद्वारे शेअर करू शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ.